नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. उषाचं लग्न आणि अनिरुद्धाचं लग्न मी तुम्हाला सांगणार आहे. कसं झालं ते लग्न. चित्रलेखा असणारी चित्र काढू लागली. सप्तपाताळामधलं चित्र काढली, वैकुंठाचं चित्र काढली, नागकन्याचे चित्र काढली, सगळ्या पृथ्वीवरच्या राज्यांचं चित्र काढले, जरासंघाचं चित्र काढले. तर तो सगळे जण उषा म्हणायची माझं नाही, माझं ही ही नाही. मग पुन्हा कसं काय केली तर असणारं समुद्र काढली, समुद्रानंतर यमुना नदी वाहणारी काढली आणि मग तिथं द्वारका नगरी लिहिली. आणि तिथून मग पुन्हा उग्रसेन राजाचं चित्र काढलं आणि वसुदेव देवकीचं चित्र काढलं. आणि मग तिथं हसायला लागली, ह्याच कुळाचा आहे म्हणून. मग कृष्ण भगवंताचं काढलं, बळीराम दादाचं काढलं आणि मग पुन्हा प्रधुम्याचं चित्र काढल्याबरोबर लाज वाटली, हीच असणारा माझा सासरा आहे आणि ह्याचीच असणारा. मग अनिरुद्धाचं चित्र काढलं. मग म्हणू लागली, खरंच हा प्राणनाथ असणारा हेच माझा आहे आणि ह्यालाच मला करून घ्यायचं आहे, असं भाऊ लागले, रडू लागले. आता म्हणाले आश्चर्य, आता कसं घेऊन यायचं? एक योजने दूर असणारा समुद्रमध्ये पसरलेला एवढा मोठा आणि शोणपूर किती लांब आहे द्वारकापुरी, तिथून कसं घेऊन यायचं रात्रीच्या रात्री? आणि मला हा प्राणेश्वर दाखव, तुझ्याशिवाय कोणीच दाखवणार नाही. आणि हाच मला असणारा स्वप्नामध्ये कुणी तर मला कुणी वर दिलेला होता तर भवानी मातेनं वर दिला होता. दररोज असणारे 100 कमळं घेऊन उषा दररोज कैलासला जात होती आणि महादेव पार्वतीला तेवढं अर्पण करत होती. कैलासाला जाऊन आणि दर्शन घेऊन येत होती. आणि बाणासुरासुद्धा तेच नियम होता, महादेवाचंच प्रसन्न होते. असं असताना काय झालं तर लग्न माझं करायचं आहे पण माझ्या मनाच्या विरुद्ध दुसरा नको. मग माझे पिताजी वर पाहू लागलेत आणि मग मातेला विचारली की मला माझ्या मनासारखाच असणारा मला वर पाहिजे. त्यावेळेस भवानीनं सांगितलं की पौर्णिमे शुद्ध अश्विनी दिवशी तुझा असणारा काय करत तर स्वप्नामध्ये जो येईल तो त्याला करून घे आणि त्याला माळ घाल. मग दाखवलं, सांगितलं, पण आता घेऊन यायचं कसं? द्वारका किती लांब आहे. चित्रलेखा इतकी हुशार होती, नारद मुनीची शिष्य होती, सगळ्या कळा, सगळे विद्वकुशल सगळं जाणत होती, मंत्र तंत्र सगळे तिला पाठ होते. मग तिनं सांगितली, तो काही काळजी करू, जसं चित्र काढून दाखवले तुला सर्व राजांचे, तशाच प्रकारे मी जाते आणि द्वारकेला जाऊन मी घेऊन येते. मग म्हणली, आता द्वारकेला जातीच कसं तू? द्वारकेला जाणं सोपं नाही, 100 कोस कसं जायचं आणि कसं यायचं. त्यावेळेस निघाली आकाशपंथी. त्या ठिकाणी तिला गमन करण्याची शक्ती नारद मुनीनं प्राप्त करून दिलेली होती. नारद मुनीची शिष्य खूप शूर असते, त्यांनी पराक्रमी असते, तसे मंत्रच नारद मुनीने देऊन दिलेले होते. मग तिनं नारद मुनीचा शिष्य असल्यामुळं मंत्राचा घोष करत निघाली. निघाल्यानंतर नारद मुनी माझ्या मंत्राचा ह्या टायमाला का घोष करत आहे?
तिनं कुण्या संकटात सापडली आहे का पाहण्यासाठी पाहू लागले. तर रस्त्यामध्ये तिनं दिसली. कुठं चाललीस म्हणून विचारले. सांगितलं की उषाचं लग्न करायचं आहे आणि उषाला अनिरुद्धच पाहिजे, दुसऱ्या संग लग्न करणार नाही. मग आता मी तिची मैत्रीण आहे, तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी अनिरुद्धाला घेऊन येते आकाशमार्ग. त्यावेळेस सांगितलं, आता तू जायला निघालीस खरं, द्वारकेच्या भोवताली सुदर्शन चक्र डोळ्याला पातळ लवतं न लवतं असं गर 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 फिरू लागलेलं आहे. एवढी सुरक्षा तिथं आहे आणि तू कशी जाणार? तुला महालामध्ये सापडेल का महाल? इतके महाल आहेत, 16,108 बायका यांची महाल सुंदर असे, ही पाहिला का ती पाहिला ती पाहिला, तुला सापडेल कसं? असं सांगितल्याबरोबर देवा काय करा, तर तुम्हीच असणार गुरुदेव, मला क्षमा करा आणि मला काय करा तर तिथं आज्ञा द्या आणि तेच कसं मी सुदर्शन चक्राला अडवू हे मला मंत्र सांगा. त्यावेळेस सांगितलं की हात जोड आणि तुला सांग की नारद मुनीची शपथ आहे म्हणून. मग त्यावेळेस तिनं तसंच केलं. पुढे असणारी गेली आणि नारद मुनी गरगर गरगर फिरू लागलं सुदर्शन चक्र. त्यावेळेस नारद मुनीची तुला शपथ आहे म्हणून असणारं सांगितल्याबरोबर तिथंच सुदर्शन चक्र थांबलं आणि मग राजमहालामध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर मंदिरं शोधू लागली, पाहू लागली. इकडं बळीराम दादा आहेत, इकडं कृष्ण भगवान आहे, तिथं अनिरुद्ध कुठं असेल. आणि मग सुंदर असं तिला लगेच काय झालं तर महाल सापडला. आणि त्या महालामध्ये पाहते तर इतकं सुंदर महाल की दिव्य असं तेजस्वी दिसू लागला. त्याच्यावर सुंदर असा त्या ठिकाणचा पलंग होता आणि त्याच्यावर राजकुमार झोपलेला. सांगाची सुविधा इतका सुंदर बारी म्हणली, कितीतरी सुंदर आहे, म्हणूनच उषाला आवडलाय. आता कसा घेऊन जाते? तितक्यात रुक्मिणी माता, रुक्मिणी मातेचं रूपदार बळीराम दादा सेनापती होते आणि त्यांना सगळ्या सुरक्षा होती. मग प्रत्येक झोपल्यानंतर त्यांनी पाहत होते रात्री की कोण कुठं आहे आणि कोण कुठं आहे हे पाहिलं पाहिजे असं म्हणून पाहत असताना मग त्यावेळेस काय झालं तर उषा असणारी रुक्मिणी मातेचं असणारं तिनं तिला रूप धारण करता येत होते कुणाचे बी. मग रुक्मिणी मातेचं रूप धारण केलं आणि बळीराम दादा कक्षामध्ये आले. पाहते तर काय रुक्मिणी पाहू लागली अनिरुद्धला आणि मग सांगितलं की दादा तुम्ही इथं कशाला आलास? रुक्मिणी तो अजून झोपली नाहीस? दादा मी अनिरुद्धलाच पाहण्यासाठी आले इथं, झोपलाय का नाही पाहू म्हणून. असं म्हणल्यानंतर रुक्मिणी मातेनं पाहिलं आणि तो निघून गेली. आणि बळीराम दादाला पण काय झालं, बळीराम दादाने मी झोपी गेलेला अनिरुद्ध आहे, कशाला हिला जागं करायचं, पाहिला गेले. गेल्यानंतर हिनं लगेच आपलं रूप धारण केलं चित्रलेखेनं आणि मग मंत्र म्हणले आणि आपल्या हातावर तबक जसं घेऊ तसा असणारा आपला ते पलंग घेतला आणि आकाश मार्गानं निघाली. शोणकपूरला त्या ठिकाणी येऊन पोहोचली. याच्या पुढचं लग्न कसं झालं उद्या सांगणार.